ए रुचा,
अगं ताई, जेवण झालं का? मला भूक लागली आहे.
अगं जेवण झाले. तू जेवायला घेतेस का?
हा.
जरा मी बसते, मग तू जेवून घ्या.
हा, ठीक आहे.
हां, बघ तुला काय पाहिजे ते मी बनवून ठेवलेलं आहे आणि तुला काय घ्यायचं असेल ते घे आणि मग तुझं जेवण झाल्यावर आपण निवांत गप्पा मारू.
चालेल चालेल.
हां, ओके.
हा, ठीक आहे, चालेल.
हां, कोण अगं दरवाजा वाजवते कोण?
कोण आला बघ बरं. बघ बघ कोण आलंय.
कोण आपण?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र.
हां, पण असं अचानक येणं केलं, काही फोन नाही काय नाही.
तुमच्या नवऱ्यानेच मला पाठवलं.
अगं बसव त्यांना पहिले, मग विचार काय विचारायचं ते.
हां, बसा बसा ना, बसा ना, पाणी घ्या ना.
हा, मला काय म्हटलं तुमचे मिस्टर, तुम्ही तिकडे चाललेले आहे ना, तर एवढी बॅग माझ्या बायकोला देऊन द्या म्हणे.
हां. हं, हं. हं.
अच्छा, गिफ्ट पाठवली दाजींनी.
तुमचे
अच्छा, सरप्राईज दिलं का?
हो.
ओके. पण विचारून बघायला हा काय हरकत आहे की खरंच तुम्ही बॅग पाठवली का?
हा, जाऊ दे आता, थांब थोडा.
हां. काही तुम्हाला सांगितलंच असेल की त्या बॅगेत काय आहे वगैरे असं?
नाही, मला काहीच बोलले नाही ते.
अच्छा, काही कल्पना नाही का तुम्हाला?
काहीच कल्पना नाही. माझ्या हातात बॅग दिली, मी तुमच्या हातात देणार.
अच्छा,
बाय.
हे घ्या.
बरं ठीक आहे, आपण बघू थोड्या वेळाने काय ते.
तुमचा जो नवरा आहे ना, तो माझा चांगला मित्र आहे, जिगरी यार आहे ना.
हं, हं. हां हां हां. हो.
मग आमच्या भेटीगाठी होतात तिकडे दुबईला.
हं, हं, हं.
मग ते बोलले तुम्ही घरी चालले तर माझ्या घरी जाऊन या, एवढी बॅग देऊन द्या, म्हणून मी आलो.
हं. हां हां. अच्छा, चांगलं केलं, आम्हाला हेल्प केली.
<laughs>
बरं, त्यांना कॉल करून आम्ही विचारू का मग तुम्ही बॅग पाठवली आहे का म्हणून?
हो हो, फोन करा ना, काय प्रॉब्लेम नाही. आणि सांगा दिली असं.
असं कर. हो.
ताई ऐक ना, मला एक अर्जंट काम आहे, मी आली जाऊन, ठीक आहे?
हां. हो हो हो, लगेच ये पण हं. असं मग मी एकटीच आहे ना घरी.
हा, लगेच येते. नाही नाही, लगेच येते मी.
हां,
आले.
बघ तुम्हाला काही चहा पाणी नाश्ता काय?
पाणी द्या ना.
हां, पाणी दिलं ना आता तिनं.
हा, पाणी झालं वाटतं. अरे हा,
हां हां हां. मी हां, बसा तुम्ही, मी चहा करून आणते लगेच.
चहा चहा घेईल. ओके ओके.
कोण आहे पण ह्यांनी काही मला सांगितलंच नाही की म्हणजे असं कोणी येणार आहे वगैरे.
झाला का चहा?
हो हो, चहा हा घ्या चहा.
चहा झाला. <laughs>
गरम होते का?
हा, इथं गरम होतंय, तिकडं थोडं थंड वाटत होतं.
अच्छा, हां, घ्या ना चहा, चहा घ्या.
हो, चहा घ्या. हो, सुंदर, खूप चव आहे तुमच्या हाताला.
चांगला आहे ना? हां, thank you thank you.
म्हणजे मी ताजमहलला चहा प्यायचो, पण तो चहा सुद्धा तुमच्या चहा पुढं फिका आहे बरं का.
हां हां,
हो हो, सुरेख, एकदम सुंदर.
thank you. मला असं म्हणजे आजपर्यंत नाही कोण बोललं माझ्या चहाला एवढं कोणी नावाजलं नाही.
नाही नाही, ज्याला त्यालाच कळतं ते.
हो ना.
हा,
बाकी काय म्हणताय? तुमची फॅमिली वगैरे कुठं असते काय?
फॅमिली नाही ना मला.
हां.
फॅमिली नाही.
मग एकटेच असतात तुम्ही?
मी एकटाच असतो. काय आहे, कंपनी टाकली मी.
हां, हां, हां.
मग ती कंपनी मोठी करायला मला खूप वेळ गेला ना.
अच्छा.
मग लग्नाची आठवणच नाही आली.
म्हणून सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
अशी कशी आठवण नाही? माणसाच्या मेन जबाबदारी असतात लग्न, संसार, मुलं. एवढे कामात बिझी होता तुम्ही?
खूप बिझी झालो होतो ना, खूप बिझी.
अच्छा.
आता मग 1-1 करोड रुपये महिन्याला कमवतो ना.
हां.
हा हा.
मग काय लय पैसेवाले दिसते वाटतं.
हा, पैसा, खूप पैसा आहे. तुमचा नवरा माझ्या मते 10-15 हजार रुपये कमवत असेल.
हां, 15-20 हजार रुपये असं.
हा, आणि माझी कमाई महिन्याची 1 करोड आहे.
हां.
<laughs> पुढं मागे मी तुमच्या नवऱ्याला माझ्या कंपनीत लावून घेणार आहे.
हो, खरंच आभार होतील.
हा.
धन्यवाद हां. कधीतरी म्हणजे आम्हाला पण हेल्प करा पैशाची.
हो हो.
अहो, मध्यंतरी काय झालं, असंच खूप लोन काढलं होतं त्यांनी.
हा.
आणि ते लोन काय हेच नाही, व्याज व्याज भरून ते लोन तसंच आहे आणि त्यांच्या पेमेंटमधनं काय तेवढं जमतच नाही.
हा हा.
मग ते व्याज आता कसं द्यायचं? भाडं म्हणजे मुद्दल तर तशीच आहे आणि व्याजच देतं म्हणजे असं त्याच्यामुळे भांडणं पण होतात, कधी वादावाद होतात.
हा. हा हा.
आम्ही कसं आता तेवढं समजून घेतो कसं असं नाही का?
बरोबर बरोबर.
हम्म.
नाही, काही टेन्शन हा.
बाकी मग बाकी मग तुमचं काय? इथे काय हे लागलं होतं वाटतं.
हा, काय किडं पडलं काय?
नाही, म्हणजे असं धूळ वाटली तिथं.
धूळ धूळ असेल हा.
हां.
इथे किडे बी आहे बरेचसे.
नाही, किडे वगैरे काय नाही.
ते फिरू राहिले. हा हा.
हां, हे काहीतरी आलं असेल आता, खिडकी उघडी होती ना.
हम्म. खिडकी.
हां, तिकडे बसायचं का?
हा, पाऊस पण चालू आहे ना. हा हा, पाऊस.
हो, पाऊस चालू आहे.
आणि तुम्ही नवऱ्याचं टेन्शन घेऊ नका. कर्ज काढले ना त्यांनी, माझ्या कंपनीत लागले ना एकदा, त्यांना ना असे सहज हप्ते फेडता येते.
हं, हं, हं. हं, हं. हां, मी पण म्हणत होते, जर तुमच्या कंपनीत लेडीजसाठी काम असेल तर चालेल मग म्हणजे आता मग हातभार होईल ना तेवढंच पैशाला, कसं तरी घर चालवायला.
म्हणजे तुम्हालाही करायचं आहे का? <laughs> तुम्हालाही कंपनीत लावून घेईल. आता ते कोण होती ती मागा बसलेली होती?
माझी बहीण ती.
बहीण का? हा हा.
हां, हां, हां.
तिला सुद्धा मी माझ्या म्हणजे सेक्रेटरी म्हणून ठेवीन.
हो?
हा.
बाई, खरंच खूप उपकार होतील हो तुमचे आणि देवासारखे धावून आले आम्हाला मदत करायला.
हा. ती तुम्हाला 1 लाख पेमेंट देईल, तिला पण 1 लाख देईल आणि तुमच्या नवऱ्याला 1 लाख.
एवढं पेमेंट?
हा, मग आता
असलं कसलं काम असणार आहे?
काम म्हणजे आता तुम्हाला मी माझा असिस्टंट ठेवीन.
हां.
बरोबर. तुमच्या नवऱ्याला मी मॅनेजर करीन आणि तुमच्या सालीला माझं पर्सनल सेक्रेटरी बनवेन.
हां. असं म्हणजे आमच्या घरात 3 लाख इन्कम महिन्याला येणार.
त्या महिन्याला येईल. तुम्हाला मग हे कर्ज फेडायला सोपं होईल.
अच्छा, म्हणजे अहो, एका महिन्यातच आमचं कर्ज फिटून जाईल.
<laughs> हो, काही टेन्शन नाही.
मग काही टेन्शनच नाही ना.
मी पगारच जास्त देतो.
हो, हो. तुम्ही लय चांगले बघा, देवासारखेच धावून आला आमच्या घरी.
काय आहे, माझी कंपनी मोठी आहे आणि मी सॅलरी पण जास्त देतो.
हां, हां. हं, हं, हं.
काम कमी, सॅलरी जास्त आहे माझ्याकडं.
हो ना. चला बसू थोडा वेळ.
इकडं काय बेडरूम आहे काय?
हो, तिकडे बेडरूम आहे.
हा, इकडं थोडं थंड होत. इकडे आहे ना थोडी थंडी वाजते.
गरम. हं.
इकडे बेडरूममध्ये बसून.
हां, बसू शकता. आता त्यांचे एवढे जवळचे मित्र आणि देवासारखे धावून आलेत तर बसा बसा.
हा. हा. माझं कामच आहे धावून यायचं.
हा ना.
हा.
हो, ते विस्कटलं जरा, आम्ही दोघी झोपलो होतो ना.
हा हा हा.
हां, बसा बसा. मी काही जेवणाचं करू का?
जेवण आता जेवणाची आवश्यकता नाही.
हां हां.
येताना मी ताजमहलला थांबलो होतो ना, तिथंच जेवलो मी.
अच्छा. ओके.
5-1 हजार रुपये माझ्या जेवणाला लागतं एका टायमाला.
हां.
<laughs>
मग काय नो टेन्शन तुम्हाला, म्हणजे काही गरजच नाही बायका पोरं वगैरे असं काय.
काहीच आवश्यकता नाही ना.
हो ना.
जेवण सगळं हॉटेलमध्ये होतं.
हं.
आता 1-1 करोड महिन्याला कमवतो, मग मला कुठेतरी खर्च करणं आहे ना.
हो ना, काही जणांचंच असं नशीब असतं ना.
<laughs> नाही नाही, नुसतं नशीब नाही. हे सगळे लोक नशीब नशीब करताना हे सगळे खोटारडे.
हं.
मेहनत करावी लागते, घाम गाळावा लागतो.
हो ना.
हो.
मेहनतीशिवाय कोणती गोष्ट होते का?
हा.
मग.
तिकडं ते मुंगी चव राहिली, त्यामुळे मी इकडं आलो.
अच्छा. हा ना, तुम्ही मोठी माणसं ना, तुम्हाला असं काही हे नाही ना, सहन नाही होत ना.
नाही नाही, सण मुंगी तर अजिबात सण होत नाही मला.
मग आणि कसं एकटं राहण्याची सवय आणि तुम्हाला.
हा हा. आणि माझा बिछाना असा नाही आहे, खूप असा
हां. हां. स्पंज सारखा.
हा स्पंज सारखा असं मी बसलो तरी असं आहे ना, उड्या मारल्यासारखं वाटतं.
मग काय? खालीवर. आता काय मोठी माणसं, आता आमच्या ऐपतीप्रमाणे जसं आम्हाला मिळालं तसं.
<laughs>
आता तुम्ही कधी काम देणार, मग कधी एक महिन्याने पेमेंट होणार. तोपर्यंत काहीतरी पैशाची हेल्प झाली असती तर खूप हप्ते थटलेत आमचे. आणि मग तोपर्यंत काय करणार नाही का?
किती हप्ते थकले तुमचे?
खूप 5-6 हप्ते थटलेत.
बापरे.
6 हप्ते थटलेत आणि 18,000 हप्ता एक आहे.
बाप बाप बाप.
18,000 म्हणजे 6 किती झाले?
6 महिने थकलेले ना.
हम्म. 1-1.5 लाख पकडून घ्या ना, म्हणजे बाकीचा पण अजून इकडचं तिकडचं किरकोळ.
हा, दोन पकडा, जाऊ दे, दोन पकडा.
हां, 1.5-2 लाख म्हणजे असं. तोपर्यंत म्हणजे तेवढी हेल्प केली ना, खरंच देवासारखे तुम्ही धावून आलेत बघा. लय उपकार होतील तुमचे बघा. एक जर एवढी आमची हेल्प केली ना, तर सगळं आमचं टेन्शनच दूर होईल.
हो ना.
मग.
नाही नाही, मी टेन्शन दूर करायलाच आलोय तुमचं.
हम्म.
बरं का?
हम्म.
2-1 लाख रुपये मी तुम्हाला देऊनच जातो.
हा ना.
हा हा हा. पण मग प्रॉब्लेम असा आहे, आता 2 लाख मोबाईलमधून देता नाही येणार.
हां, ते ट्रान्झॅक्शनचं काहीतरी हे असतं ना.
हा, ते 2 लाख एवढे नाही पाठवता येत.
एवढे नाही पाठवू शकत ना.
माझी इथं बँक आहे,
हां हां हां.
म्हणजे माझं खातं आहे इथं.
हां हां.
तर त्या बँकेत जाऊन मी तुम्हाला पैसे काढून मग तुम्हाला देतो.
हो, चालेल ना.
चालेल ना?
हो.
आणि वरून वाटल्यास मी अजून तुम्हाला खर्चायला देऊन जातो 5-1 लाख.
हां. हां.
म्हणजे असे 10 लाख रुपये तुम्हाला देऊन जातो मी.
म्हणजे आमची दिवाळीच्या आधी दिवाळीच.
<laughs> मी दिवाळीच करायला आलोय तुमची.
हा ना.
<laughs>
हां, चांगले बाई, म्हणजे ही दिवाळी आम्हाला चांगली बिन टेन्शनची असणार.
मी तुमचे दोन काम करणार आहे. एक म्हणजे तुम्हाला सगळ्यांना नोकऱ्या लावणार आहे, बरोबर?
हां.
आणि दुसरं काम करणार आहे, भरमसाठ पगार देणार आहे.
हो ना, कसं सुदामाच्या घरी देवच धावून आला.
<laughs> म्हणतात मला लोक देव.
हो ना? मग?
देव सुद्धा म्हणतात मला.
मग काय?
आणि आत्ता तिसरं काम करणार आहे, तुम्हाला तुमचं कर्ज फेडायचं आहे ना?
हां, हां. ते महत्वाचं आहे.
हा, त्याच्यासाठी 10 लाख रुपये देऊन जाणार.
हां, हां.
<laughs> तर बराच टाइम झाला आहे ना?
हां. किती 3 हां, 5 वाजायला आले 5.
संध्याकाळ होत आली आहे ना? आणि तुमची बहीण कधी येईल आता?
काय मला बोलली नाही ती, फक्त बोलली ना बाहेर जाऊन येते म्हणून.
हो हो, हो. <laughs> बाय. पण मग लगेच येणार रे ना ती?
नाही येणार आणि आली तर फोन करूनच येईल ना.
हो का?
हां.
असं आहे का?
हं.
मग बरं आहे. बरं, आता मी काय म्हणतो,
हां.
आता मी तुम्हाला 10 लाख रुपये देणार आहे, बरोबर?
हं.
<laughs> आणि बाकीच्या गोष्टी तर बोलणं झालंच आहे.
हो.
पण मग मला पण काही भेटलं पाहिजे ना.
आता तुम्ही तर एवढे पैसेवाले आणि म्हणजे काय भेटायचं असं अपेक्षा आहे तुमची? तुम्हीच तर देवासारखे आहे आणि एवढं सगळं आमच्यासाठीच तुम्ही देता आलाय आणि अजून आमच्याकडून काय अपेक्षा तुम्हाला?
नाही, पण मग आता अपेक्षा तर काहीतरी राहीलच ना, माणूस आहे शेवटी. हा, आणि मॅरिड नाही ना मी,
हां, हो.
लग्न झालेलं नाही ना माझं.
हां.
मग समजून घ्या, काहीतरी अपेक्षा राहील असं.
मॅरिड नाही आणि अपेक्षा असेल म्हणजे काय?
नाही समजलं काय?
नाही, असं काय नाही समजलं एवढं.
म्हणजे थोडा तुमचं प्रेम मिळालं असतं तर.
अहो, असं म्हणजे तसं तर काय मी नाही करणार.
मग
म्हणजे माझा नवरा आहे, आम्ही सुखी फॅमिली आहे बरं का.
हो
म्हणजे आणि अशी मला कधी गरजच नाही. आता आम्हाला वाटलं तुम्ही पैसेवाले आणि स्वतःहून मदत करायला आले म्हणून मीच सगळं एक्सेप्ट करत राहिली ना, की तुमचं हे तुम्ही जे सांगताय ते की बाबा तुम्हाला कामं देणार, तुम्ही एवढे पैसे देणार आणि ॲडव्हान्स म्हणून एवढे पैसे देणार दिवाळीसाठी वगैरे वगैरे असं जे काय.
हो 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 हो.
पण हे असं नाही हो करू शकत मी काय. तसं कसं?
बघा, आता मी स्वतःहून तुम्हाला मदत करतोय, बरोबर? मग तुम्ही स्वतःहून काहीतरी बोलायला पाहिजे होतं, म्हणजे नुसतंच फुकट काच काय नाही का?
हां, पण
म्हणजे
हां, ते पण आहेच. पण नाही का.
हा, म्हणजे तुम्हालाही काही दिल्याचं समाधान राहील ना, <laughs> आणि मलाही काही घेतल्याचं राहील, म्हणजे असं व्यवस्थित व्यवहार होईल असं. <laughs> म्हणजे बळजबरी नाही.
पण
हा, तुम्ही म्हणत असाल तर आता मी निघून जातो. हा, निघून जातो, <clears throat> कारण माझं काम झालंय आता.
नाही.
तुम्हाला तुमच्या नवऱ्याने ती सुटकेस द्यायला लावली, ती तेवढी दिली, तेवढंच काम होतं माझं.
हं, हं.
आता मी जातो मग दुबईला परत. हा,
आता काय करणार, एवढं लोन पण आहे, कर्ज फेडायचं आहे, मग काय करू? थांबू की जाऊन देऊ? अं, एकदाच बोलतोय ना, काहीतरी करायला लागेल. एवढा पैसा भेटतोय. ऐकलं का?
हा.
जरा या ना.
काय झालं?
तेच तुम्ही आता ऑफर केली ना की म्हणजे काहीतरी देण्याच्या बदले काहीतरी.
हा हा हा.
तर मग
तुमची मनाची तयारी झाली?
हां, मी तर असं काही नाही करत, पण आता तुम्ही एवढं सगळं आम्हाला काहीतरी देताय म्हणजे.
10 लाख रुपये देतोय, 10 लाख.
हम्म.
तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल एवढी रक्कम देणार आहे.
स्वप्नात काय, आम्हाला कर्ज फेडायला साधे हप्त्याला पैसे नाहीयेत.
हा, मग
म्हणजे 10 लाख म्हणजे खूपच झाले ना.
लॉटरी लागल्यासारखं आहे ना.
हो ना.
<laughs> त्यामुळे मी थोडं मग असं.
मग
हा.
हा ना. मग
मग देताय ना?
हां, मग आता काय म्हणजे जर काय तुमची हे नसेल तर.
नाही नाही, माझी काय हरकत राहणार आहे.
हां, म्हणजे आधी तुम्हीच बोलले ना की बाबा मला काहीतरी पाहिजे म्हणून.
हा. हो हो हो.
तर मग
हम्म. दार लावून घेऊ, कारण मग तुमची बहीण वगैरे आली तर. नाही.
अहो ती नाही येणार. ती फोनच करून येते, असं काही नाही तिचं.
हो ना.
की हां, ती फक्त बोलेल की म्हणजे ताई ताई ओरडतच येते ना ती.
हा हा हा.
हां. तर मग कशी सुरुवात करायची?
आता सुरुवात नाही नवऱ्यासोबत.
कारण मी असं काही कधी केलंच नाही ना म्हणजे म्हणजे हा ते असतं तसं नसं नाही का?
मग त्यांच्यासोबत जशी सुरुवात करता ना तशीच करा माझ्यासोबत. <laughs> त्यांनी तर कधी 10 लाख दिले नसतील तुम्हाला.
हां.
हा.
शेवटी नशिबाच्या गोष्टी. पण आता कसं देवाला स्वतः द्यायला तर कसं नाही म्हणायचं नाही का?
हा.
हां, तर खरंच तुमचं लग्न नाही झालेलं?
नाही हो, हो, खरंच नाही.
हां ना, मग एवढे वर्ष तुम्ही असं कसं म्हणजे नाही का बिना बायकोचं बाहेरगाव, कंपन्या आणि कंपनीत पण असतील की बायका वगैरे असं.
हो. नाही, आकर्षण झालंच नाही.
हां, मग माझ्यात का असं बघितलं तुम्ही आकर्षणासारखं?
हा. आता काय माहिती, मी आलो ना, तुम्हाला पाहिलं ना, खूप चलबिचल झाली माझी.
हं. हां.
आणि मग डायरेक्ट बोललो मोकळं मी.
हो, मग काय? मग काय करायचं म्हणजे असं नक्की करायचंय तुम्हाला?
अ, अ, हो, करायचंय ना आता. आता पैसे द्यायचे तर मग थोडे वसुली.
सारखं पैसे पैसे काय करता जरा म्हणजे मला पण रिस्पेक्ट पाहिजे ना, की ते पैशासाठी तयार होते ती मी गोष्ट वेगळी आहे.
हा हा, नाही बरोबर आहे.
पण म्हणजे मी खरंच आवडते तुम्हाला?
हो हो, मग आता येडा झालो मी, वेडा.
पहिल म्हणजे पहिल्याच पहिल्याच बघण्यातनं म्हणजे असं वाटलं का तुम्हाला?
म्हणजे <laughs> आता गेलो तरी मी परत परत येईल. हो हो हो. खूप पागल झालो मी.
हां.
अरे बापरे, तुम्ही आता इतकं पागल केलंय ना मला.
एवढे दिवस म्हणजे तुम्ही पण कुठे होतात नाही का? म्हणजे जे मला गरज होती म्हणजे नाही का, एकाच व्यक्तीकडून जर सगळं भेटलं तर मग मला पण इकडे तिकडे काय ही गरज नाही ना.
हा हा हा, ते आता योग असतं नाही का. <laughs> हम्म.
हां.
तुम्ही करता ना सुरुवात, तर मी करू.
आरामात हं, कारण तुमच्या त्या गाद्या अशा असतात ना.
हा हा.
हां, तर आमच्या कसं.
नाही नाही, या कामाला कशी गादी चालते मला.
हां का?
<laughs> म्हणजे अडगळीची जागा असली तरी चालते.
हां. हां, हां, ठीक आहे.
चटई जरी असली ना.
पाणी आणू का?
नाही नाही, <coughs> ते
नाही म्हणजे कशी तुम्हाला सवय नाही ना.
नाही, ते शेंगा खाल्ल्या ना.
हां, हां, हां.
चला मग हं. अरे बाप रे, खूप सुख मिळालं मला, खूप मनसोक्त.
हां.
आता 10 लाख रुपये गेल्याचं काहीच वाटणार नाही मला.
हो ना?
<laughs> मला तर असं वाटू राहिलं, तुम्हाला 10 लाख नाही, मला 20 लाख द्यावाशी वाटतंय.
हां.
<laughs>
पण मला वाईट वाटते ना की तुम्ही जाणार आहे म्हणून.
जाणार म्हणजे आता फक्त बँकेत जाणार आणि पैसे घेऊन तुम्हाला देणार, मग परत कधीतरी येणार.
हं, हं. हं. कधीतरी.
हा, म्हणजे इकडं आलो तर येऊन जाईल ना मग.
अच्छा, पण आठवणीत ठेवा मग.
हो हो हो.
नक्की ना?
हो, खूप आठवण येईल.
आणि मोबाईल म्हणजे फोन पण करा.
हो हो.
आता अशी आठवण दिली ना म्हणजे की कधी न विसरणारीच आठवण आहे.
हो हो.
हां?
चला मग मी येतो. हा, आणि मला ती सुटकेस द्या.
हो, हो, तिथेच आहे ना बाहेरच.
तुमच्या नवऱ्याने दिलेली सुटकेस मी घेऊन जातो आणि तिच्यात पैसे भरून आणतो आणि तुम्हाला देतो.
हां. हां, ठीक.
हा, मग तुमचं कर्ज वगैरे काय असेल ते सगळं फेडून टाका.
हो. हो, हो. ते बटन लावा ना.
हा, बटन राहिलं. काय नाही, मोठ्या माणसांचे बटन उघडं राहतात, काय नाही, कोणी बोलत नाही.
हो, हो, हो. हां.
या या, बॅग द्या मला ती कुठे?
तुम्हाला बोलत नाही हो, पण माझी बहीण बोलेल ना मला.
थांबा.
हां.
हा, ही घेऊन जातो. हा.
हो, हो. आठवणीत ठेवा.
बरं, आपल्यात काही गोष्टी झाल्या ते बोलू नका बरं का.
छे हो, हे काही सांगण्यासारखं आहे का?
हा.
पण तुम्ही नक्की आता येणारच आहे ना पैसे घेऊन?
हा हा, सवालच नाही ना आता.
पैशाचं तर हे आहे, पण नंतर पण भेटायला या.
हा, नंतर पण येईल. <laughs> आता काही सोडणार आहे काय?
हं.
हा? आणि मी काय म्हणतो,
हां.
पैसे कुठून आले विचारलं नवऱ्याने तर?
आता तुम्हीच तर बोलले ना की त्यांनी म्हणजे तुम्ही देणार आहे सहकुशीनं की आपले कर्ज वगैरे मी सांगेल ना, कर्ज आपलं आहे मी सांगितले त्यांना, म्हणून ते काम पण देणार आहे, पैसे पण देणार आहे आपल्याला.
मग नाही नाही, तसं
हेल्प म्हणून हो. ते जेव्हा आमच्याकडे पैसे येईल तेव्हा आम्ही तुमचे थोडे थोडे कर्ज देऊ असं त्यांना सांगणार.
नाही नाही, तसं काहीच सांगू नका.
मग?
त्यांना काय सांगा, लॉटरी लागली म्हणा.
हां.
हो, मला लॉटरी लागली म्हणा 20 लाख.
पण लॉटरीचं तर पेपरला वगैरे येतं ना.
काहीतरी थापा मारा ना.
बरं ठीक आहे, ते मी बघते काय सांगायचं.
पेपरला येतं काय? हा, आता थापा काय मारायचे हे तुम्ही ठरवा, पण मी सांगितलं लॉटरी लागली असं सांगा.
हां. हो, हो. हं, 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 ठीक आहे.
हा, दुसरी एखादी थाप मारा मग.
हां, ठीक आहे.
सापडले म्हणा रिक्षामध्ये,
हां, असंच काहीतरी सांगते. मी बाहेर गेले होती आणि तिथे बॅग पडली होती, ती मी आणली.
प्रवासाला गेली,
म्हटलं चांगलीच बॅग दिसते.
20 लाख सापडले.
हां.
चला मी येतो पटकन जाऊ ना.
हो, हो.
हे हा माणूस तर देवासारखा धावून आला. पण पैशाची हेल्प पण केली आणि बाकीचं जे काही मला पाहिजे ते पण मला मिळवून दिलं. पण ह्या सगळ्या गोष्टी रुचाला नको सांगायला, नाहीतर म्हणजे नाही का अजून परत येणार पण नाहीत. आणि आमची कंगाली पण दूर केली आणि कसं सुदामाच्या घरी श्रीकृष्णासारखंच धावून आला. काय बाई माणूस असा आयुष्यात कधी बघितलंच नाही हा माणूस असं.
ताई.
काय ग?
ऐ ताई.
हा बोल ना.
अगं तो माणूस कुठे गेला?
तो गेला.
कुठे गेला? अगं तो माणूस फ्रॉड आहे.
काय?
हा.
फ्रॉड?
हा, दाजींना फोन केला बाहेर गेल्यानंतर की दाजी, तुमचा मित्र आलेला आहे, त्याने तुमची बॅग आणून दिली. दाजी म्हटले मी कोणती बॅग नाही पाठवली आणि माझा कोणता मित्र नाही आला.
अगं बाई, मग कोण होता तो?
अगं नाही माहिती मला, कोणता तरी फ्रॉड माणूस होता तो. बाई जाऊ दे, एकदाचा गेला तो माणूस, सोड, जाऊ दे, मी जाते रूम मध्ये जाऊन झोपते थोडस.
बापरे, तो फ्रॉड माणूस होता. आणि बघ ना, फुकट माझ्याबरोबर मजा मारून गेला. आणि आधी मी त्यांना कॉल करायला पाहिजे होता. आणि असं म्हणजे बघ ना, आता एवढं थापाच मारून गेला तो. पैसे देतो, काम देतो, अमकं देतो, बोनस देतो आणि काहीच नाही आता. म्हणजे तो पैसे आणायला नाही गेला, तो असंच चकमा देऊन गेला पळून. काय गं बाई माझं कर्म. आता जर परत ना कोण आला असं घरातच नाही घेणार, आणि जरी कोण आलं तर पहिल्यांदा त्यांनाच फोन करणार. पण शरीराशी पण तर खेळून गेला ना. काय आता करू देवा. पण जे झालं ते झालं. आता मी कसं तरी ती गोष्ट लपवते, पण आता इथून पुढे ना मी काळजीच घेईन की असं कोणाला घरातच नाही घेणार आणि पहिले त्यांनाच फोन करून बोलवत जाईन मग मी.